Wow. Hi
हे गाईज, आम्ही पोहोचलो आहे गेटवर गेटवर.
Gateway of India. Hey guys, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? गाईज, आज आम्ही जाणार आहोत सी एस टीला फिरायला. तर पूर्ण व्लॉग नक्की बघा, आम्ही कोण कोण असणार आहे तुम्हाला मी दाखवेलच. तर बघत राहा व्लॉग, खूप भारी असणार आहे, तुम्हालाही खूप आवडेल. मी काय काय असेल ते दाखवेन. ओके, भेटू नंतर. गाईज बघा, आता आम्ही बसलो ऑटोमध्ये, आता आम्ही चाललो स्टेशनला. तिथे गेल्यावरती मग मी दाखवेल तुम्हाला. ओके, आम्ही पोहोचलो आता स्टेशनला. आता दाजी वगैरे येतात आहे, त्यांची वाट बघतोय. थांबा जरा. गाईज बघा किती गर्दी. आता आताशी आले माझे जीजू आणि दी. पोहोचलो आम्ही तिथे तिकीट काउंटरच्या इथे. बघा, आता जीजू गेलेत तिकीट काढायला. आम्ही चाललो आता सी एस टीला. गाईज काढला आम्ही ticket. Chhatrapati Shivaji Maharaj C S T आम्ही चाललो. भेटू आता, ट्रेनची वाट बघतो. ही माझी सिस मोठी, हाय. ही माझी जिजू, हाय करा. ही माझी बहिणीची मुलगी. आम्ही सगळे चाललो सी एस टीला, ट्रेनची वाट बघतोय. ही दुसरी ट्रेन आहे पुण्याची. I think गर्दी बघा हायस.
ते बरं हसायला.
बापरे. आता ट्रेन नाही आली आहे, केव्हाची वाट बघतोय.
Down Chhatrapati Shivaji Maharaj Terminal Hazur Sahib Bangalore Vande Bharat Express आज पंद्रह.
First time बघतोय. Vande Bharat express. काही चढलो आम्ही ट्रेनमध्ये. आता उभं आहोत आम्ही. मला बसायला नाही आवडत. तर गाईज, हा ब्लॉग बघत राहा. पुढे गेल्यावरती तुम्हाला खूप काही काय बघायला भेटणार आहे. तर भेटू तिकडे गेल्यावरती. तिकीट किती आहे? मुंबई माझी बहिणी सदमा सदमा.
आम्ही पोहोचलो गाईज सी एस टीला, बघू शकता Mumbai ला पोहोचलो. आम्ही आता टॅक्सीमध्ये बसलो, जाऊ आता गेटवेला, बघू शकता. आणि गाईज ही माझी मोठी सिस्टर बघा, गावी असते ती, आता आले दिवाळीसाठी मम्मीकडे. तर आम्ही आलो, भेटू गेटवेला गेल्यावर. गाईज पोहोचलो आम्ही आता, टॅक्सीमधून उतरलो, गेटवेला पोहोचलो. काय तुम्हाला दाखवतो
Gateway of India.
बघा गाईज मागचं बॅकग्राऊंड, खूप भारी वाट वातावरण झालं इथे, खूप भारी वाटतंय. बघा गाईज, तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. वाव गाईज, आता आम्ही थोडेसे फोटोशूट करतो आणि मग नंतर मी तुम्हाला पाण्याचा व्ह्यू दाखवते. काहीतरी घेतो गाईज, भूक लागले खायला, ऑर्डर करतो. किती गर्दी आहे. मी पॉपकॉर्न खाते. आम्ही चाललो गेटवे शॉपिंगला जरासं. पाऊस चालू झाला म्हणून आम्ही इथे थांबलो. जाता जाता पाऊस चालू झाला. गाईज किती पाऊस चालू झालाय. नक्की पावसाळा चालू आहे की काय चालू आहे काहीच कळत नाही.
पाऊस काय जायचं नावच घेत नाहीये. गाईज, आम्ही निघालो, खूप पाऊस होता. कसं बसं आलो आम्ही टॅक्सीने इकडे आता स्टेशनला. बघा, खूप पाऊस चालू झाला बघा, अजून पण चालू आहे. आता आम्ही थोडंसं बघतो, माझ्या सिसला काहीतरी घ्यायचं, बघू आम्ही. लाबुबू वॉच. सीएसटीचं तिकीट काउंटर. गाईज, आम्ही आलो होतो तेव्हा आमचा अवतार कसा होता, किती फ्रेश होता आम्ही. आता बघा सगळ्यांचे चेहरे बघा, सगळ्यांचे अवतार बघा. मस्त आम्ही आता ट्रेनमध्ये सी एस टीला आहोत आता.
कृपया ध्यान दीजिए, यदि आपको कहीं भी कोई भी वस्तु अपरिचित या संदेहजनक दिखाई देती है तो कृपया उसे नहीं छुएं।
मग जाऊ ठाण्याला आता. तिकडे गेल्यावरती तुम्हाला भेटू. अजून हा ब्लॉग एंड नाही केलेला आहे, बघत राहा.
बच्चों की सूचना कार्य पर उपस्थित।
भेटू ठाण्याला गेल्यावरती. उतरलो आम्ही ठाण्यामध्ये आणि डायरेक्ट आम्ही फॉरम मॉलमध्ये आलो मूवी बघायला. घरी नाही गेलो, म्हटलं जाऊ दे आता मूवी बघून वगैरे जाऊ दे. उद्या माझी मोठी बहीण जाणार आहे गावाला, मग आज आम्ही फिरून घेतोय, आम्ही फिरून घेतोय म्हणून. हे बघा गाईज, थांबा मी तुम्हाला मूवीचं तिकीट काढतोय गाईज. थम्मा मध्ये एंटर झालं. गाईज
जंगल से निकला मैं आया शहर को हिलाने, खूनी दांतों से लोगों में कहर है फैलाने। कोई के निकालूंगा कोई आएगा बचाने, मांस के साथ मुझे हड्डी भी।
काल आम्ही खूप फिरलो, खूप एन्जॉय केला, खूप मजा आली आम्हाला. आणि रात्री मूवी बघायला गेलो होतो तर घरी यायला खूप उशीर झाला आणि तो सो त्यामुळे ब्लॉग काढायला टाईमच नाही भेटला. तर गाईज, मी हा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.